नमस्कार सर्व आमच्या Reliance Educareच्या व्ह्युअर्सला मी प्रितम सुधीर शहा, संचालक Reliance Educare Pune, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. हे येणारे वर्ष सर्व विद्यार्थी व पालकांना आनंदाचे, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारे व स्वास्थ्याचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व आजचा व्हिडिओ चालू करतो. ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार पंचवीस या सेशनमध्ये इंजिनिअरिंग करायचं असेल, फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं असेल, ॲग्रिकल्चरला किंवा बिझनेस प्लॅनिंगसाठी, त्यांच्यासाठी महाराष्ट्र सी ई टी त्यांच्या ऑफिशियल पोर्टलवर किंवा जे लिडिंगचे न्यूजपेपर आहे त्यामध्ये नोटिफिकेशन आलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी या प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल, ज्यांनी रिपीट केलं असेल यावर्षी किंवा नवीन यावर्षी बारावीची एक्झाम देणार असेल, त्यांनी तीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ह्या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन पद्धतीनं ही अर्ज करायचा आहे. व काही कारणामुळे जर त्याला पंधरा फेब्रुवारीपर्यंत शक्य नाही झालं तर लेट फी भरून सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक्स्ट्रा लेट चार्ज पाचशे रुपये भरून, मग ते सर्व कॅटेगरीसाठी आहे, यांनी आपला अर्ज करायचा आहे. त्या अर्जासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. किंवा जर तुम्हाला ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन दोन हजार पंचवीस सालामध्ये एक उत्कृष्ट इंजिनियर बनायचं असेल, एक फार्मासिस्ट बनायचं असेल, ॲग्रिकल्चरमध्ये जायचं असेल किंवा बिझनेस प्लॅनिंगमध्ये जायचं असेल, तुम्ही आत्तापासून आमच्या संपर्कात राहावा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर व माझ्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे. तुम्ही आमच्याशी संपर्क राहिला तर आजपासूनच आपण एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू. तुमच्या मुल मुलाचा बुद्धीचा मूल्यांक किती आहे किंवा त्याला कोणत्या क्षेत्रामध्ये आवड आहे, त्यामध्ये काही त्याला कन्फ्युजन आहे का, आपण, मी, आमची सगळी टीम, पालक, विद्यार्थी आपण समोरासमोर बसू व चांगल्यात चांगला त्यांना मार्क काढायचा प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना आमच्या ग्रुपतर्फे परत एकदा हॅपी न्यू इयर. नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचे जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.